लोकांची जमीन
त्यांनी घेतली गावकऱ्यांनी.
कोंबडी.
देवानेच मानून घेतलं काय?
बाहेर लागतंय का?
हे आता खाल्लं तर जमत.
मला झोप आली खूप.
तुला अंड खायचंय ना?
हा.
चिकन का नाही खात?
का ना, मला नाही आवडत. परवा खाल्लं होतं बिर्याणी, दम बिर्याणी.
खूपच भारी बेत झालेला आहे.
या जेवायला. एकंदरीत सगळं छान झालेलं आहे.
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर छान असा आम्ही प्लॅन केला आहे आज आणि म्हणजे खरंच योगायोगच घडला आहे. आम्ही दरवर्षी म्हणजे आखाडाच्या महिन्यात जे पुण्यामध्ये देव असतात त्यांनाच आम्ही नाही का पूजा वगैरे करतो, तिथंच आम्ही नैवेद्य करतो, सगळं करतो. पण ह्यावेळेस ठरवलं की आपण गावी जाऊन करायचं आणि आम्हाला कोंबडासुद्धा कापायचा होता देवा, म्हणजे नाही का आखाडाच्या महिन्यात कापतात कोंबडे. तर म्हटलं चला गावाला जाऊ आणि तिकडंच बनवून चुलीवरती खाऊया. तर असा बेत केला आम्ही छान आणि खरंच आमचं खूप छान दर्शन झालं सगळ्या मंदिरांमध्ये. तर तोच हा आखाडाचा स्पेशल व्हिडिओ आहे जो की तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर सगळ्या देवांना पाणी वाहिलं, नैवेद्य वाहिलं, हार फुले सगळं वाहिलं. म्हणजे सगळी मुलं आमची सगळेच काम करत होते आणि कोणालाच कंटाळा आला नव्हता, कारण वेगळं काहीतरी गावाकडचं हिरवगार असं वातावरण, तिथली मंदिरं, तिथलं सगळंच नवीन होतं खरं तर या महिन्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता अजून 2-3 देव राहिले, ते आम्ही करतोय हळूहळू. आणि खरं नियोजन उशिरा झालं आणि त्यामुळं पुण्यातनं निघायला आम्हाला 12 वाजले आणि हे सगळं करण्यासाठी 6 वाजले आम्हाला सगळे देव वगैरे करण्यासाठी. आणि कोंबडा शिजवला आम्ही अंधार म्हणजे नाही का 5 ते 5:30 वाजले असतील त्या दरम्यान आम्ही कोंबडा शिजवलेला. आणि तिथून पुढं जेवण मग गाडीच्या लाईटी वगैरे त्याच्यावरती चालू ठेवलं, एवढा अंधार, शेत, तर असं आमचं पुढं घडलं सगळं. तर तुम्ही पाहू शकता मंदिरं खरंच खूप छान होती सगळी आणि सगळ्या देवांचं चांगलं असं दर्शन झालं आमचं. नैवेद्य सगळ्या देवांना अर्पण केले आणि म्हणजे नाही का वेगळाच अनुभव आला इथंसुद्धा आम्हाला. खूप खूप वर्षांनी आम्ही आखाडाच्या महिन्यात आलो असेल मला वाटतंय, कारण दरवेळेस पुण्यातच करून करून असंच डोक्यात आलं की चला आपण ह्यावेळेस जाऊया गावी. आणि खरंच कोंबडा कापून तिथंच शिजून खावा लागतो तो. आणि त्यामुळं साहित्य सगळं आम्ही गाडीमध्ये आणलं होतं, जे आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, चूल करायची आहे. एक शेगडीसुद्धा आणली होती, त्याच्यावरती पण थोडा स्वयंपाक, भाकरी वगैरे सगळं करायचं होतं. तर नियोजन उशिरा केलं पण खरंच खूप छान नियोजन झालं. संध्याकाळी आम्हाला रात्री 12 वाजले पुण्याला पोहोचायला हे सगळं करून. तरी तरी देखील आम्ही खूप छान पद्धतीने सगळं पार पाडलं. तर इथून पुढं तुम्हाला तेच पाहायला मिळणार आहे. तर असं मंदिर होतं आणि इथं जे पाणी पाहिलं तुम्ही, त्या पाण्यामध्ये सगळे मासे मरून पडले होते, का माहीत नाही कशामुळे.
थांब, असं हे वांगी बटाटा नाही का, भाजीपाला पाहिजे.
मग तेच आपण घेत बसलो असतो, नैवेद्य राहिले बाजूला.
थोडं थोडं घेतलं असतं.
तर चला आता हा म्हणजे अजून दोन देव राहिले. तर खूप रानामध्ये आतमध्ये हा देव होता. तर त्याच्यासाठी बघा इतके छान झाडं डाळिंबाची आणि भुईमुगाच्या शेंगा वगैरे, इतकं छान शेत होतं, कोणाचे माहीत नाही, पण खरंच खूप वातावरण भारी होतं. आणि काय माहिती कसं काय, पण त्या दिवशी अजिबात पाऊस आला नाही, त्यामुळं काहीच वाटलं नाही. आणि इथं बघा तांदूळजाची जी भाजी असते शेतातली, खूप चवदार असते ती भाजी, ती दिसली आम्हाला. आणि जिथं दिसेल तिथं आम्ही ती तोडून घेत होतो, कारण संध्याकाळी करायची होती ती. तर म्हणजे नाही का असं रानात आल्यावर आपल्याला असं वाटतं की आपल्याला पौष्टिक आणि असं रानातलं खायला खरंच चांगलं, म्हणजे नाही का ताजी ताजी भाजी वगैरे सगळं ताजं, ते खायला खूप छान वाटतं. मग आपल्याला जे भेटन ते आपण घेतो. तर तिथंच मंदिर आहे रानामध्ये. तर मंदिर नाही म्हणजे झाडाखालीच असं देवस्थान आहे. पहा सगळं देव वगैरे करून अंधार पडला खरं, सगळं व्यवस्थित गाडीतलं सामान काढलं, अशी जागा पाहिली आणि छान असं चूल पेटवली, चुलीवरती भाकरी चालल्यात. आणि जो गॅस आणला होता घरनं, तर त्याच्यावर आम्ही असं मसाला परतला आणि अगोदरच कुकरला आम्ही कोंबडा शिजवून घेतला आहे, कारण खूप वेळ झाला होता आणि घरीसुद्धा जायचं होतं, नाहीतर आम्ही चुलीवरतीच कोंबडा डायरेक्ट शिजवणार होतो. पण आता खरंच भाजी एवढी भारी झाली होती ना, खरंच असं वाटलं किती खावीन किती नाही, कारण हे सगळं कोंबडा वगैरे कापल्यावर घरी नाही नेत, तिथंच करून खातात, त्याच्यामुळं इथंच आम्ही सगळं आणलं होतं. तर खूप छान नियोजन झालं, म्हणजे नाही का चवदारही झालती भाजी आणि देव वगैरे चांगले झाले, दर्शन वगैरे, त्याचा आनंद खरं जास्त होता. आणि तुम्ही पाहू शकता भाकरी म्हणजे नाही का चूल पेटत पण नव्हती, कारण अगोदर 2-3 दिवस खूप पाऊस झालेला होता.
या जेवायला. एकंदरीत सगळं छान झालेलं आहे.
आता बास झाल्या भाकरी. इतकं भारी वाटतंय ना, गावरान चव, वरती आभाळ, सगळं मोकळं हिरवं, लय भारी
हम्म.
आभाळ दाखव रे बाबा, आभाळ दाखव की.
वाटतंय.
<laughs>
आम्ही एवढं कष्ट केलं चुलीवरती, त्याचं फळ आम्हाला इतकं छान भेटतंय ना, काय सांगू.
हम्म. हा, चांगलं लागतं ना खायला.
तुम्हाला रानात नेतो, गावाकडे नेतो, चुलीवरचा स्वयंपाक करा रोज.
लय आमच्या डोळ्यात धूर गेला चुलीवरचा.
हम्म.
डोळे नाही ना गेलं पण.
<laughs> हा हा हा.
ए गप्पा ना.
हम्म. खरं बोलला तू, त्यामुळे त्यांना खपलं ते. <laughs>